श्री तामजाई देवी व महादेव देवाच्या यात्रेनिमित्त मौजे तांबवे, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे गुरुवार दिनांक 11/4/2024 रोजी सकाळी 9 वाजता भव्य बैलगाड्यांच्या जंगी शर्यतीचे ओपन मैदान भरवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला 1,01,111, द्वितीय क्रमांक 77,777, तृतीय क्रमांक 55,555, चतुर्थ क्रमांक 44,444, पंचम क्रमांक 33,333, सहाव्या क्रमांकासाठी 22,222 आणि सातव्या क्रमांकासाठी 11,111 अशा प्रकारचे भव्य असे ओपन बैलगाडी शर्यतीचे मैदान मौजे तांबवे, तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी 11 तारखेला होणार आहे. मित्रांनो, हे जुने आणि पारंपरिक मैदान असल्याकारणाने या ठिकाणी सर्व टॉपचे नंदी 100% या मैदानाला उपस्थित राहणार आहेत. मित्रांनो, या मैदानासाठी आपला आवडता सप्तहिंद केसरी बकासूर सुद्धा येणार आहे. त्याचबरोबर निंबाळकर सरांचा सर्जा हा देखील या मैदानासाठी उपस्थित राहणार आहे. तर मित्रांनो, आता पाहूया की निंबाळकर सरांच्या सर्जाचा पायऱ्या कोणासोबत आहे. तर मित्रांनो, निंबाळकरांचा सर्जा हा 11 तारखेच्या तांबे मैदानामध्ये सातारा एक्सप्रेस बलमा या बैलाबरोबर पळणार आहे. मित्रांनो, सप्तहिंद केसरी बकासूरचा पायरा कोण? तर मित्रांनो, बकासूरच्या पायऱ्यासाठी आत्ता सध्याला 3 नंदी आहेत. एक म्हणजे शिरसवडीची रायफल, 2 म्हणजे तांबेकरांचा सर्जा आणि 3 नाशिककरांचा लखन. तर मित्रांनो, या तीनपैकी तांबेकरांचा सर्जा बहुतेक या मैदानामध्ये पळणार नाही, कारण तांबेकरांच्या घरच्या मैदानामध्ये त्यांच्या गावची गाडी किंवा बैल पळत नाही, त्यामुळे मित्रांनो तो तर पळणार नाही. शिरसोडीची रायफल मित्रांनो बकासूरबरोबर पळू शकते, कारण गेल्या वर्षीच्या या तांबे मैदानाचा 1 नंबरचा मानकरी हा सप्तहिंद केसरी बकासूर आहे. त्याच्यामुळे बकासूरचं नियोजनही जोरात करायचं चालू आहे. लखनचं नियोजनही बकासूरबरोबर झालं आहे असं सांगण्यात येत आहे. पण मित्रांनो, हे बैलगाडी क्षेत्र आहे, इथं काही सांगता येत नाही. जर लखन या बैलगाडी क्षेत्रामध्ये 11 तारखेच्या मैदानाला जर नाही आला तर शिरसवडीची रायफल आणि बकासूर हा पैरा होऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, बकासूरसोबत शिरसवडीची रायफल का लखन कोण पळेल आणि कोणती गाडी जास्त स्पीडनं पळेल हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि आपला चॅनल bailgadashryat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.